दाखवा गाडी.
काय आणलं आपल्या?
हा, बघा सर, प्रोडक्ट बघा.
नाही नाही, प्रोडक्ट काय आणले ते म्हणताय. हा, काय नाही आणले.
ही कर्ण औषध आहे.
थांबा, एक एक सांगा.
कानाचे कानाच्या सगळ्या तक्रारी, कान दुखणं, कान ऐकू कमी येणं, अं, कानातनं आवाज येणं, हे नेत्रदीप, डोळ्याचे जळजळ, कचकच, नजर कमी आलेली, पाणी गाळणं, मांस वाढलेलं, चष्म्याचा नंबर.
बर.
आमच्या गावातला पहिला चष्मा रिटर्न हे शंभर रुपये.
ही केवढ्याला बाटली?
हे दंत म्हणजे दात घासायला, दात दुखत नाही, दात हलत नाही, तोंडाची वास येत नाही, पित्त होत नाही.
बोटानं घासावं लागेल.
हा हातानं घासायचं. आणि हे धूप, ह्याच्यात गाईच्या गौरीचं भस्म, गाईचं दूध, तूप, ताक, गोमूत्र, गोबर, रस, लवंग पावडर, दालचिनी पावडर, हळद पावडर, कल्लूम पावडर, पेरू पावडर, जांभूळ पावडर, निरगुडी पावडर, भीमसेन कापूर, ओवा, अर्क, पुदिना, कावळा, हिरडा, बेडा, निगडी तेल, काळं मीठ टाकून द्यायचं नाही.
गोब म्हणजे काय केलं ह्यात?
गिळलं हो, गिळलं तर एक नंबर, अजिबात नाही, स्वच्छ एकदम दात.
एवढे? पण दात काळे होतात का?
हे आंघोळीचं साबण, यानं <clears throat> अंगाची खाज, सुरमा, नायटा, गचकरण, घामाची वास, हा साबण.
साबण का?
हे शताब्दी ग्रुप त्वचेच्या सगळ्या आजारासाठी आणि अं, त्वचेला अं, कुठलेही काही अं, हे होऊ नये.
कशाचं कशाचं?
अं, शताब्दी ग्रुप त्वचेच्या सगळ्या आजारासाठी आणि काही होऊ नये म्हणून. हे केस तेल, अं, वेदनाशामक तेल, कंबर, पाठ, मान, मणका, गुडघा, कुठलीही अंगदुखी. हे केसाचं तेल, केस गळती, केसातला कोंडा, डोक्याची खाज. हे गोमूत्र अर्क, ह्यानं <clears throat> पहिलं सर सगळ्यात आधी अं, पचनक्रिया सुधारते ना. पचनक्रिया सुधारली की अन्न पचन होतं, अन्न पचन झालं की पोट साफ होतं आणि पोट साफ झालं की सगळ्या आजाराचं मूळ जातं. वात, हा वात, पित्त, कफ शांत राहतो आणि रोगप्रतिकारशक्ती वाढते आणि हाडं मजबूत होते आणि मेंदू आणि हृदयाला ताकद देतं गोमूत्र.
हे काय?
हे नश्यतूप, हे ना जुनं ते साबण आहे आंघोळीचं.
नाही, हे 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 साबण, सगळे साबण आहे का?
हा, हे नश्यतूप जुनाट सर्दी, शिंका, फिट्स येणं, मेंदूच्या तक्रारी, अर्ध डोकं दुखणं, झोप न लागणं, घोरणं आणि काहीच त्रास नसेल तर आपल्या गाडीची सर्व्हिस.
नक्षी नाका टाकायचं काय?
आणि हा हा आणि हे धूप कांडी घरात लावा, ह्यानं वातावरण शुद्धी, सकारात्मक ऊर्जा, पॉझिटिव्ह.
ती कितीला आहे धूपकांडी?
हे साठ रुपयाला पाकिट आहे, चौदा कांडी.
बर.
आणि हा फेस पॅक चेहऱ्यासाठी,
ते हे.
चेहऱ्यावरील डाग, वांग, मुरुम, फुटकुळ्या, सुरमा.
येणार आहे, थांबा, येत
हे चालू केलं असतं तर भारी झालं असतं.
अजून दोघं यायला लागले.
बॅटरी आहे का बघा तेवढी,
हा
दाताच्या
कारण वेळ आहे अजून.
असं आहे का? चाल- चालू करू का मग?
बॅटरी पुरल का? किती तास चालते? लावा मग.
गाय वाचवा, देश वाचवा. भारतीय शेतीचे सूत्र, देशी गाईचे शेण गोमूत्र. काळ्या आईचा एकच नारा, रासायनिक खते बंद करा. गोमाता दंतमंजन तेल दातांच्या सर्व रोगांवर गुणकारी.
गवन काय गाई किती आहेत तुमच्या?
दात दुखणे, दात किडणे, दातांतून रक्त पू येणे
लहान मोठे अठ्ठावीस आहे त्या.
सगळं देशी.
यावर.
नाही नाही, काय अडचण नाही. लीड बँकेच्या नाही.
या माळा घातल्या तर तुम्हाला कुणी सुद्धा अडवणार नाही. सोन्याच्या घातल्या तर सगळे अडवतील तुम्हाला. होय, अशा घालता येतील का सोन्याच्या?